नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. आज थोडासा व्हिडिओ तुम्हाला उशिरा पोहोचत आहे कारण इथं लाईट नसती त्यामुळं. तर चला, लाईट आली आहे म्हटलं पाच मिनिटात व्हिडिओ करून घ्यावा आणि तुमच्यापर्यंत पोहोचवावा. करायचं आहे लवकरच टाटा बाय बाय आपल्याला दोन हजार चोवीसला, ज्यानं खूप सारा त्रास दिला आणि आपल्याला आगमन होत आहे आता दोन हजार पंचवीसमध्ये आपलं, तर त्यासाठी तयारी ही पहिल्यापासून आपली झाली पाहिजे. म्हणजे आपल्याला दोन पंचवीस सालच्या एक तारखेपासून जर आपण काही ठरवलं की मला हे करायचंय, मला ते करायचंय, तर ते एक दिवसापुरतंच होतं. पण जर आपण आधी आठ दिवस सवय लावली कोणतीही शरीराला, तर ती एक तारखेपासून आपोआप तोवर आपण रुळलेलो असतो. एकवीस दिवस लागतात कोणतीही सवय आपल्या शरीराला लावायला. त्यामुळं आजपासूनच सुरुवात करा सगळ्यात चांगल्या आपल्या स्वतःला अफर्मेशन देण्यासाठी. दोन हजार पंचवीस साल हे मारुतीरायांचं साल आहे, त्यामुळं मंगळाचं पण आहे. त्यामुळं काय काय फायदे होणार काय नाही हे आपण एस एस ज्योतिष कट्टावर पाहणारच आहोत. पण तरीसुद्धा एक लहानसा व्हिडिओ इथं सुद्धा. तर चला, ज्याप्रमाणे आपण आत्तापर्यंत एक कोलगेट स्माईल माझ्यासाठी, एक तुमच्यासाठी, एक युनिव्हर्ससाठी आणि एक बाबांसाठी असं म्हणत होतो, त्याचबरोबर आता यापुढं दोन शब्द आपले कायमस्वरूपी राहणार आहेत. ते म्हणजे मी भाग्यशाली आहे आणि मी करोडपती आहे, मी लखपती आहे. पैसा माझ्याकडं आकर्षित होतो, मला जे हवं ते युनिव्हर्स मला भरभरून देतं. या चार अफर्मेशन किंवा यापेक्षा कोणत्या तरी दोन अफर्मेशन दिल्याशिवाय, माझ्याबरोबर म्हटल्याशिवाय यापुढं आपल्या व्हिडिओची सुरुवात होणार नाही. तर चला, या सगळ्याबरोबर आपण चालू करूया आजचा व्हिडिओ. तो म्हणजे दोन हजार पंचवीस साली मंगळाचा नऊ नंबर येत आहे, हनुमान त्याचे प्रतीक आहे. तर काय केलं पाहिजे आपल्याला म्हणजे दोन हजार पंचवीस. आता खूप वेळा पाठ झालं सगळ्यांचं की दोन हजार पंचवीस हे रनिंग साल आहे, की तुम्ही कष्ट कराल, तुम्ही आळस कमी कराल तर मारुतीराया त्यांच्यासारखंच उड्डाण तुम्हाला सुद्धा कुठल्या कुठं घेऊन जातील. पण तुम्ही आळशी असाल तर तुम्ही आणखीन गोत्यात जाल, आणखीन ह्याच्यात जाल. त्याचबरोबर मारुतीरायांना कोणत्याही प्रकारचं जर तुम्ही जळकेपणा किंवा मागणं गॉसिप करणं हे जर प्रकार करत असाल असाल तर मारुतीराया तुमच्याकडं पूर्णपणे दुर्लक्ष करतील आणि दोन हजार पंचवीस साल पुरं तुमचं बरबाद होईल. नाईन आकडा एवढा सुंदर आकडा आहे, सगळ्या आकड्यांमध्ये त्याला श्रेष्ठ धरला जातो आणि त्यामध्ये साल आपलं आलेलं आहे. त्याचप्रमाणे ज्यांच्या जन्मतारखेंचे अंक मुलांक नऊ येत असतील त्यांना हे साल खूप छान जाणार आहे. पण गरज आहे ती आळस सोडायची आणि त्याबरोबरच गरज आहे ती मारुतीरायांना न विसरायची.
तर आता आपल्या घरामध्ये आपण कुठं कोणते फोटो लावले, एक तरी फोटो मारुतीरायांचा या वर्षी तुमच्या घरात पाहिजे. आणि फोटो शक्य नसेल तर ही ओराची बूस्टरची चिप, ही पंचमुखी हनुमानाची चिप तरी तुमच्या घरामध्ये हवीच हवी आहे. आणि तेही नसेल तर तुम्हाला घोड्याची नाल आपल्या घरामध्ये ही हवीच आहे. त्याच वेळी आपल्यावर शनी महाराज पण खुश राहणार आहेत आणि अर्थातच मारुतीराया सुद्धा खुश राहणार आहेत. तर आपण थोडंसं बघूया की काय काय आपल्याकडे प्रॉब्लेम आहे, त्यासाठी आपण कुठं कुठं ही चिप ठेवू शकतो किंवा मग चिप नसेल आपल्याला ठेवायची तर छोटे छोटे फोटो आणून सुद्धा त्या त्या दिशेला आपण लावू शकतो. म्हणजे हे प्रॉब्लेम आपल्याला या वर्षी म्हणजे पुढील वर्षी दोन हजार पंचवीस साली येणार नाहीत. आता त्यातलं सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, राशीचं ब्रेसलेट. आपल्याकडं राशीचं ब्रेसलेट हे हवंच आहे. दुसरी गोष्ट नवग्रह चौकी, की नवग्रह खुश तर सारी दुनिया खुश. त्यामुळे नवग्रह चौकी लाकडी असो क्रिस्टलची असो ती आपल्याकडं हवीच हवी आहे. त्याचबरोबर आता आपण बघूया की आपल्याला हेल्थसाठी, आत्मविश्वासासाठी, आपल्याला राग येतो, आपलं नेम फेम नाही आहे जगामध्ये, यासाठी आपल्याला काय केलं पाहिजे. पण त्याआधी दोन गोष्टी या तुम्हाला रोजच मी सांगत असते, त्याप्रमाणेच हे सांगते की जर तुम्हाला तुमच्या डोक्यानं चांगलं काम केलं पाहिजे, कष्टकरी माणसांचे हातपाय चांगले पाहिजेत आणि व्यापारी वर्ग, बिझनेसमॅन किंवा अजून काही नोकरदार वर्ग असतील तर त्यांचं डोकं चांगलं राहिलं पाहिजे. डोकं चांगलं राहण्यासाठी सगळ्यात मोठा दुश्मन कोण आहे डोक्याचा, तो म्हणजे आपला राग. त्यामुळं शांत राहण्यासाठी डोकं शांत ठेवलं आपण तरच आपण निर्णय चांगले घेऊ शकतो आणि बिझनेसमध्ये आपली ग्रोथ होऊ शकते किंवा आपलं प्रमोशन होऊ शकतं. तर या गोष्टी सगळ्यात जास्त महत्त्वाच्या आहेत. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस साली कमी मित्र ठेवा आणि असे मित्र ठेवा की जे तुमच्याबद्दल चांगले चिंततील, तुम्हाला चार गोष्टी चांगल्या शिकवतील, नाहीतर एकटं राहणं पसंत करा. माणसाला कधी पण कमी मित्र असावेत पण ते हिऱ्यासारखे असावेत, असंच आपल्याला लहानपणापासून शिकवलं जातं किंवा या साली याच गोष्टीची आपल्याला गरज आहे. त्याचबरोबर घाईघाईत कोणतेही निर्णय घेऊ नका, शांत दृष्टीने यावर्षी सगळ्यांनी, काल पण मी हेच सांगितलंय कारण हे रिव्हिजन आहे, तुम्हाला हे लक्षात राहिलं पाहिजे कुठंतरी साईन करताना, काहीतरी अचानक ठरवताना, की पूर्ण निर्णय पूर्ण विचार केल्याशिवाय कोणत्याही निर्णयाची घाई करू नका. त्याचबरोबर अशा लोकांना कधीही वेळ देऊ नका, त्यांना तुमच्या शब्दाची किंमत नाही. तुम्ही पुढे गेल्यावर ते तुमच्याबद्दल मागणं बोलणार किंवा त्यांना जे हवं तेच करणार.
असा वेळ या वर्षी कुठेही घालू नका, नाहीतर दोन हजार पंचवीस साल छान आहे, पण अशा मित्रांपाशी दुसऱ्याला सांगण्यात वेळ घालवला तर आपल्या हाताला काहीच लागणार नाहीये. जास्तीत जास्त भविष्याचा विचार करत बसू नका, तर आज काय कमवता येईल आणि आज काय होईल ह्याचा विचार दोन हजार पंचवीस साली जे करेल त्याचं भाग्य चमकेल, एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. तर चल बघूया आपण की आता आपल्याला मारुतीरायांची चिप किंवा मग मारुतीरायांचे वेगळे वेगळे फोटो कोणत्या कोणत्या दिशेला लावले तर आपल्याला काय काय फायदा होईल ते. तर आपली तब्येत ठीक नसेल तर घराच्या अथवा रूमच्या कुठेही लावा, तुम्ही भाड्याच्या घरात लावा, स्वतःच्या घरात लावा, कुठेही लावा. तुम्हाला जर तब्येतीचे त्रास असतील तर नॉर्थ आणि ईस्ट या दिशेला मारुतीरायांनी जी संजीवनीचा डोंगर उचललेला आहे तो फोटो लावावा, त्यामुळे आपली हेल्थ चांगली राहील दोन हजार पंचवीस साली. जे आजारी असेल त्यांच्यात लावू शकता, आजार पण आपल्याला नको असेल सगळे छोटे छोटे फोटो घरामध्ये आणून चिटकवून टाकले तरीही चालतील, नाहीतर the best आहे, इथं सगळंच आहे, ही चिप घेतली तरी सुद्धा चालेल. त्याचप्रमाणे जर आत्मविश्वासाची कमी असेल, आता ज्यांना शनीची साडेसाती आहे त्या लोकांना, मेष राशीच्या लोकांना, या सगळ्यांना हे त्रास होणार आहेत की हे मी करू शकेल हाच आत्मविश्वास राहणार नाही, किंवा मी हा इंटरव्ह्यू देऊ शकेल हाच आत्मविश्वास राहणार नाही. त्यावेळी जे हनुमान भक्कमपणे उभे राहिलेले असतात दोन्ही पायावर, त्या हनुमानांचा फोटो आपल्या घरामध्ये जरूर लावावा, साऊथला लावावा, म्हणजे अजून त्याचे आपल्याला परिणाम चांगले घडतील. त्याचप्रमाणे अति चिडचिड, अति राग हा ज्यांचा घात करतोय त्यांनी जी मारुतीरायांची मेडिटेशन करत बसलेली, ध्यान करत बसलेली शांत असा फोटो असतो तो लावला तरीही चालेल. त्यामुळं तू आणि त्यांच्या त्यांच्यापाशी पा जे फोटो लावताय ना त्यांना सुद्धा अफर्मेशन देत जा, नमस्कार करत जा, हनुमान चालीसा सोडू नका, तर हे करा. आता ज्या लोकांना नेम फेम हवं आहे यावर्षी, की सगळं आहे पण आपलं एखादं प्रोजेक्ट असेल, आपला एखादा प्रोडक्ट्स असेल तो आपण दुनियेला दाखवू शकत नाहीये, किंवा त्यापासनं जे नाव आपल्याला हवंय ते मिळू शकत नाहीये, तो पैसा आपल्याला मिळू शकत नाहीये, ही ही गोष्ट आहे, ही समजा ही गोष्ट माझी आहे पण ह्याला कोणी पसंतच करत नाहीये, अशी ज्यांची ज्यांची वेळ असेल त्यांनी रामाला आणि लक्ष्मणाला एका खांद्यावर रामाला आणि एका खांद्यावर लक्ष्मणाला बसून जे उडत आहेत, जे श्री मारुतीराया उडत आहेत त्यांचा फोटो जरूर लावावा. साऊथ भागामध्ये घराच्या, घर असू दे, रूम असू दे, काही असू दे, साऊथमध्ये तो फोटो तुम्ही लावून टाकू शकता.
काय करावं या आयुष्याचं, कुणाच्या आयुष्यात ना काही गोलच नसतात की काय करायचंय आपल्याला, म्हणजे काय नक्की कशाला जन्म घेतलाय हे सुद्धा त्यांना माहीत नसतं. अशी सुद्धा आयुष्य आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा ही लोकं असतात की दोन टाइम खाणे पिणे झोप काढणे या. तर यांना जर आपल्याला बदलायचं असेल, अशी तुमची मुलं असू शकतात, काही असू शकतात, तर अशांना जे भक्कम पोझिशनमध्ये ध्वज घेतलेले मारुती राया आहेत, त्यांच्या हातात केशरी झेंडा असतो, तो फोटो जर लावला तर अशा मुलं मुली जे कोणी आपल्या घरात असेल त्यांच्या त्यांच्या बुद्धीमध्ये फरक पडून त्यांना आयुष्यात काहीतरी गोल सेट करायचा आहे. म्हणजे झेंडा हे कशाचं प्रतीक आहे की जिंकलो आपण, कुठेही गेलात तुम्ही, अगदी कारगिलमध्ये गेलात काय आणि महाराजांच्या काळात गेलात काय, झेंडा रोवला म्हणजे जिंकलो आपण, हे प्रतीक असतं. तर त्याचं त्यांच्या भावना निर्माण होतील की ह्यात आपण जिंकलं पाहिजे, हे आपण केलं पाहिजे. मुलं जरी अभ्यासात कमी असतील तरीही तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर ही चिप वापरू शकता. आता इथं पंचमुखी हनुमान आहेत, त्याच्यामुळं ह्याच्यावर या चारी पाची गोष्टीची रेकी करून तुम्हाला मिळणार आहे. मग ही तुम्हाला वापरता येते, ही तुम्ही कुठंही ठेवू शकता, एका साईडला ठेवा असं नाही. तुम्ही ज्या मी आत्ता तुम्हाला दिशा सांगितल्या त्या त्या दिशांना प्रत्येकाच्या रूममध्ये घरातल्या सगळ्यांच्या ह्याच्यावर तुम्हाला रेकी करून मिळणार आहे. ही पंचधातूची चिप आहे, ओरा चिप आहे, जड आहे चांगली, ओरा चिप पण ह्याच्यातली आपल्याला मिळते. तर आपल्याला वेगळे वेगळे पाच प्रकारचे फोटो मारुतीरायांचे नाही लावायला जमत आहेत, तर एक ही प्लेट घ्या, ही चिप घ्या, सॉरी एक चिप घ्या आणि ती प्रत्येकाच्या खोलीमध्ये थोड्या थोडे दिवस, चार दिवस ह्याच्या, चार दिवस त्याच्या, चार दिवस ह्याच्या समोर राहील सारखी, उठलं की बसलं की त्यांना ती दिसेल, या प्रकारे ठेवत जा. तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी तुम्हाला त्रास होणार नाही. दोन हजार पंचवीस साली या साऱ्या गोष्टी तुमच्या सक्सेस होतील मारुती रायांच्या या छोट्या छोट्या फोटोंमुळं. तर चला, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ हे जरूर सांगा. राशी ब्रेसलेट घ्यायचे बरेच जण अजून मेसेज करतायत की ताई दिवस वाढव, तर दिवस वाढवलेले आहेत मी, मी देईल तुम्हाला मस्त फेब्रुवारी महिन्यापर्यंत. मला स्वतःला बारा फेब्रुवारीपर्यंत त्याच्यावर रेकी करता येणार आहे. त्याच्यानंतर मला माझ्या गुरूंची आज्ञा नाही आहे की त्याच्यावर रेकी कर म्हणून, तो तोपर्यंत निदान रेकीला तरी ब्रेसलेट माझ्यापाशी तुमचं यावं याप्रमाणे तुम्ही त्याचं पेमेंट करा लवकर लवकर, म्हणजे सगळ्यांना त्याचा वापर करता येईल. आणि दोन हजार पंचवीस साली आपल्याला भरपूर सारा मुलां मुलांच्या नोकऱ्या, लग्न, घर, गाडी, अजून काय हेल्थ आपली चांगली, या सगळ्याचा तुम्ही अनुभव घेऊ शकता. त्यातल्या त्यात परत एकदा सांगते, याचा अनुभव ज्यांना येणार आहे, ज्यांचा मुलांक नऊ आहे, ती लोक या वर्षी आकाशाला हात लावून आल्याशिवाय राहणार नाहीत, एवढी प्रगती त्यांची होणार आहे. आणि आधीच नऊ नंबर चलाख असतो, त्यामुळे आळशीपणाचा कुठं प्रश्नच येत नाही. म्हणून नऊ नंबरवाल्यांनी जास्तीत जास्त मारुतीरायाची सेवा करा. दर मंगळवारी मंगळवारी जिलेबी, बुंदीचा लाडू किंवा बनारसी पान, ज्याच्यामध्ये सुपारी नाही पाहिजे आणि त्याला चुना नाही लावलेला पाहिजे, या प्रकारचं मारुतीरायांसाठी म्हटलं तरी सुद्धा त्यांना कळतं पानवाल्या लोकांना, नाही तर घरामध्ये करून नेत जा. ते पान त्यांना ठेवावं, दोन पानं न्यावीत, एक त्यांना ठेवावं आणि एक आपण स्वतः ग्रहण करावं. हा सगळ्यात छान उपाय आहे मारुतीरायांना यावर्षी खुश करण्यासाठी. काही नाही तर गुळाचा तरी नैवेद्य दर मंगळवारी मारुतीरायांना न्यावा, शनिवारी सुद्धा न्यावा, कारण शनी महाराज सुद्धा खुश होतात जे मारुतीरायांची भक्ती करतात. त्यामुळं एक सगळ्यांनी लक्षात ठेवा की सकाळी उठल्यावर म्हणायला वेळ नाही, पाठांतर नाही, काही नाही, मोबाईलवर हनुमान चालीसा जरूर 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 लावा आणि एकदा तरी घरामध्ये ती चालू राहू द्या. ज्यांच्या घरामध्ये जपाची यंत्र असतात त्याच्यावर कायमस्वरूपी मारुतीरायांचा जप लावून ठेवत जा दिवसभर, आपोआप सगळीकडे पॉझिटिव्ह ऊर्जा येईल आणि पंचवीस साल हे आपल्या मनासारखं जाईल. चोवीस साल ज्यांना दुःखाचं गेलं आहे त्यांनी कमीत कमी पंचवीस साल जाऊ नये म्हणून या छोट्या छोट्या रेमेडी करायला सुरुवात करा. चला, तुमचे अजून काही तुम्हाला हवं असेल, काय असेल, वरती दिलेल्या नंबरवरती मी लगेच येत आहे ऑनलाईन, तिथं तुम्ही मला बाकीचे प्रश्न विचारू शकता. आज आपला काही लाईव्ह होणार नाहीये, इथं लाईट नसते. उद्या मात्र धूमधडाक्यात लाईव्ह लाईव्ह होणार आहे. तर तुम्ही माझ्या इन्स्टाला साड्या पाहिल्यात का, चंद्रकोर आपापल्या बुक करा, किमती विचारा मला इथं येऊन, म्हणजे तुम्हाला होलसेल लोकांना जास्त प्राधान्य आहे. तुम्हाला होलसेल पर्स, लिपस्टिक, मेकअपचं कोणतंही सामान, माझे कोणतेही प्रोडक्ट्स काहीही हवं असेल तरीसुद्धा तुम्ही बिनधास्त या नंबरवरती फक्त व्हॉइस मेसेज करा. हात जोडून विनंती आहे सगळ्यांना, प्लीज मला फोन करू नका, त्यामुळं माझ्या कामाची गती थांबत आहे. तो फोन जाऊस्तोवर ना मला पुढच्याचा वाचता येत काही. माझं एकच तत्व आहे, तुमचे तीन फोन मी गपचूप ऐकून घेते आणि चौथ्या फोनला मी डायरेक्ट ब्लॉक करते. त्याच्यासाठी तुम्ही मला काहीही बोलू शकता, ही माझी शिस्त आहे आणि या शिस्तीनं मी काम करणार.
अजून एक महत्त्वाची सूचना, तुम्हाला जे नंबर मी पेमेंट करण्यासाठी दिले आहेत की आपल्या एका नंबरवर पेमेंट करताना प्रॉब्लेम येत होता म्हणून मी तिन्ही नंबर दिले आहेत, पण आपल्या कामाचा नंबर हा एकच आहे. तुम्ही पेमेंट तिन्ही नंबरवर कुठेही करू शकता, पण स्क्रीनशॉट आणि तुमची ऑर्डर फक्त या नंबरवर असेल तरच ग्राह्य धरली जाईल, अन्यथा तुम्ही माझ्या तीनशे तीनवर करा नाहीतर पाचशे वीसवर करा. मी ती ऑर्डर तुम्हाला देणार नाही, मी तिथं बघणार नाही. मी तिथं स्पष्ट मेसेज करत आहे तुम्हाला की तुम्ही छोटीशी असाल, माझ्यासाठी सर्व सारखे आहेत. तुम्ही किती मोठे अधिकारी असू दे नाहीतर तुम्ही कितीही गरीब असू दे, सर सगळ्यांना एकच शिस्त आहे. या नंबरवरती यायचं, स्क्रीनशॉट द्यायचा, पत्ता द्यायचा, काय ऑर्डर आहे हे सांगायचं आणि पेमेंट तुम्हाला तुम्ही तिन्ही नंबरवर कुठेही करू शकता. अगर मला विचारू शकता कुठं पेमेंट करू वगैरे जे असेल ते. पण जे आत्ता तीनशे तीनला मला मेसेज करत आहेत, जे इथं कॉल करत आहेत, जे तिथं कॉल करत आहेत, त्यांना काहीही मिळणार नाही. एकच शिस्त, एकच नियम. यावरती दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेजवरच माझ्याशी बोलायचं. दिवस तुमचा नंबर यायला पंधरा दिवस जातील या मनाची खात्री बाळगायची आणि मगच तुम्ही माझ्यापाशी या. ज्यांना घाई असेल त्यांनी खरोखरी माझ्यापाशी येऊच नका, कारण घाईचं काम माझ्याच्याने होत नाही. मी तुम्हाला माग कालच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं की नुसतं उचललंय, भरलंय आणि दिलंय ह्यातली मी नाही. तुम्हाला जी प्रत्येक गोष्ट त्यासाठी गरजेची असते त्याचा व्यवस्थित अभ्यास करून मी सगळं तुम्हाला देत असते. त्यामुळं या कामाला मला वेळ लागतो. ज्यांना पंधरा दिवस तुमचा नंबर पण येणार नाही आणि वर अजून चार दिवस सामान पण मिळणार नाही, एकंदर पंधरा दिवस धरून चाला की मी तुमच्यापर्यंत पोचायला. हे सगळं ज्यांना मान्य आहे त्या सगळ्यांनी फक्त आणि फक्त वरती दिलेल्या नंबरवरतीच ऑर्डर करायची आहे. बाकी कोणत्याही नंबरवर केलेली ऑर्डर, स्क्रीनशॉट, फोन काही ग्राह्य धरलं जाणार नाही, कारण मी एकटी आहे आणि तीन तीन फोनवर जर दिवसभर तुमच्याशीच बोलत बसले तर माझी ज्यांना गरज आहे त्यांचं काम मी कधी करू. तर मला असं वाटतं की आपला परिवार तेवढा सुशिक्षित आहे, तेवढं त्यांना सगळ्यांना कळतं की ताईला जर आपण त्रास दिला तर ताई काम नाही करू शकणार. त्यापेक्षा आपण त्रास न देता आपला हाय करून नंबरवरती घेणे, व्यवस्थित माहिती देणे एवढं काम आपण करू शकतो. ज्यांची ग्रुप ॲड झालेले आहेत त्यांनी अजिबात हाय करून नंबरवरती घेऊ नका. ज्यांना अजून ग्रुपमध्ये हाय नाही आहेत, घेतलेलं नाही आहे, त्यांनी हाय करून आपले नंबरवरती घ्या. ऑफरमधलं काय असेल ते नंबरवरती घ्या. पण उगाचच वेडेपणाचे मेसेज करत बसणं किंवा उगाचच दोन हजार वेळा नुसतं हाय करत बसणं अशा गोष्टी करून मला त्रास देऊ नका, नाहीतर काम लवकर लवकर होणार नाही. तर चला टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.